अंबेठाण चौक चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रिपब्लिकन सेना युवक आघाडीचे पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय सदानंद गवई यांचा चौवेचाळीसावा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रारंभी रिपब्लिकन सेना युवक आघाडी खेड तालुका कार्यकारिणीच्या वतीने माननीय सदानंद गवई यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर वाढदिवसाचा केक कापून माननीय सदानंद गवई यांना तो भरविण्यात आला. यावेळी युवक आघाडीचे खेड तालुका अध्यक्ष श्री विशाल साळवे, तालुका उपाध्यक्ष श्री शुद्धोधन मोरे, तालुका संघटक श्री राहुल इंगळे, तालुका संघटक श्री प्रदीप सपकाळे, चाकण शहर युवक आघाडीचे अध्यक्ष श्री प्रदीप फुले, पुणे जिल्हा उपाध्यक्ष श्री सिद्धार्थ साबळे, खेड तालुका संघटक श्री विशाल दिवे, चाकण शहर अध्यक्ष श्री प्रशिक सुरवाडे, श्री शशिकांत शेवकरी यांची यावेळी उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
मी विशाल साळवे, रिपब्लिकन सेनेचा खेड तालुका युवक अध्यक्ष. सर्वांना प्रेमाचा जय भीम. आज आपण इथे रिपब्लिकन सेनेच्या अ, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष सदानंद गवई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व जमलो होतो आणि स- त्यांचा वाढदिवस आपण मोठ्या थाटामाटात आज इथे साजरा केला आहे. तर त्या गवई साहेबांनी रिपब्लिकन सेनेमध्ये आतापर्यंत सर्वात महत्वाची कामं केलेली आहेत. सगळे युवकांचे संघटन करण्याचं, पक्ष मोठा करण्याचं सर्वात मोठा मोलाचा वाटा आहे. आणि आज आपल्या त्यांच्या नेतृत्वाखाली आपण खेड तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये रिपब्लिकन सेनेच्या अ, नवीन नवीन शाखा ओपन केलेल्या आहेत आणि त्या अनुसार आपण रिपब्लिकन सेनेचा पक्ष मोठा करण्याचं काम करत आहोत. माझ्या स- साळवे कुटुंब आणि रिपब्लिकन सेनेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यातर्फे त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांना इथून पुढची वाटचाल सुखकर आणि सोयीस्कर व्हावी अशी भीमचरणी प्रार्थना करतो. जय भीम.
जय भीम. मी शुद्धोधन मोरे, खेड तालुका उपाध्यक्ष, रिपब्लिकन सेनेचे युवक अ, पुणा जिल्हा अध्यक्ष सदानंद गवई यांच्या अ, वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो. जय भीम.